जुने सरले नवे उगवले, काळाच्या ओघात सर्व काही बदलले, पण श्री स्वामी समर्थांची साथ कायम राहील. स्वामींच्या कृपाछत्राखाली तुमचे नवीन वर्ष आनंदाने आणि आरोग्यदायी जावो. नूतन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. 2026ची सुरुवात ही गुरुवारने झाली आहे, त्यामुळे अशक्यही शक्य करतील स्वामी. आज आहे जानेवारी महिन्याचा पहिला दिवस, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आज नव्या वर्षाची नवीन सुरुवात. म्हटलं हळदीचं लेपन करावं उंबरठ्याला, म्हणून सकाळी घर वगैरे सगळं आवरून घेतलं आणि हळदीचे लेपन करायला घेतले. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी झाली आहे. मला वाटतं हे वर्ष सगळ्यांच्यासाठी चांगलंच जाणार आहे, कारण गुरुची साथ आमच्याबरोबर आहे. आज आहे 1 तारीख गुरुवार, आणि काल होता बुधवार. बुधवारी पण एकादशी होती, तर कालचा दिवस पण खूप छान होता आणि आज सुरुवात पण खूप छान झाली आहे. गुरुचा आशीर्वाद कायम आमच्या सर्वांच्या बरोबर राहो. तर पटकन हळदीचं लेपन करून घेतले आणि हुंबऱ्याला रांगोळी वगैरे काढून घेतली, बघू शकता. तर मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी, Lifestyle With Ashwini Bhandurge या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. तर साईडला मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं आणि खालीच मी पिवळ्या कलरची रांगोळी घातली, त्याच्यावरती पादुकेचं असं हे होतं शिक्का, ते घातलं, रांगोळी घातली. बघू शकता किती छान दिसते. खरंच इतकं छान वाटतंय ना सकाळी हे सगळं करायला. तर फ्रेश एकदम सुरुवातच चांगली झाली आहे आज. तर हुंबऱ्याला हळदी कुंकू आलं, परत 2 फुलं घातली आणि धूप लावलं, चौकटीला देखील धूप ओवाळले. सुरुवात तर छानच झाली आहे. आता उंबऱ्याची पूजा तर झाली, आता म्हटलं घरची देवपूजा करून घ्यावं. तर सगळे देव काढले. काल पण एकादशी होती, काल पण सगळं देवघर सगळं स्वच्छ करून घेतले होते. तर आज तर वर्षाची नवीन सुरुवात, तर म्हटलं आज पण सगळे देव काढून सगळं घासून वगैरे घ्यायचं. तर मी स्वामींना स्वच्छ करून घेत होते, क्लीन म्हणजे घासून घेतलं पितांबरीनं आणि छान देव सगळे घासून, सगळी भांडी वगैरे घासून घेतली. कारण की देवघर इतकं मोठं आहे आणि देव पण खूप असल्यामुळं ना खूप वेळ होतो आहे मला पूजा करायला. कमीत कमी 1 तास तर माझे देवघरात निघून जातात. तर सगळे देव मी छान असं घासून घेतले, स्वच्छ करून घेतलं. कळस वगैरे म्हणजे रोज मी कळस पुसते मधी, तर कळस पण घासून घेतले आणि स्वच्छ सगळं करून छान असं पूजा करण्याची तयारीला लागले होते. सकाळ होती, सकाळी म्हटलं तर घरची तर गडबडच असणारच असणार. म्हटलं सगळं घर आवरून नाश्त्याची तयारी करून हे सगळं करायला मी घेतले होते. मी ना देवघरातच बसून सगळे देव वगैरे घासून घेते, देवाची भांडी, देव सगळं आहे ते देवघरातच बसून करते. असं सिंकवरती वगैरे नेऊन मी तिथं असं नळाच्या खाली वगैरे देव नाही घासत. हे एकत्र मी स्वच्छ करून घेते आणि हे पाणी सगळं मी झाडांना घालते, कारण की नळावरती असं घासणं चांगलं वाटत नाही ते मला नेऊन. देवघरातच बसायचं आणि सगळे देव स्वच्छ करून घ्यायचं आणि ते पाणी नेऊन झाडांना घालायचं. सगळे देव घासून झाले. आता देव घासून घेतलं, तिथंच बसून मी स्वच्छ पाण्याने परत एकदा त्यांना धुवून वगैरे घेतले आणि परत छान अशा सुती कापडानं देवांना पुसून घेतलं, स्वामींना स्वच्छ करून घेतलं. खूप मूर्त्या वगैरे आहेत, त्यांना पण स्वच्छ एकदम छान असं क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी छान स्वामींना अष्टगंध वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर सगळ्या देवांना हळदी कुंकू वगैरे घातलं. स्वामींना फक्त अष्टगंध किंवा गंध इतकंच लावतात आणि प्रत्येक देवाला मी कुंकू हळद लावून घेतले. कुंकू हळद लावून झाल्यानंतर मी स्वतःला देखील कुंकू हळद लावलं. इतकं छान वाटत होतं ना आज सुरुवात पूजा वगैरे करताना. खरंच सकाळी रोजच्या प्रमाणापेक्षा पण वेगळं वाटत होतं आज. म्हटलं आज गुरुवार आहे, स्वामींची साथ तर माझ्यावर असणारच आहे. आणि म्हटलं आज एवढं सगळं आवरायचं आणि म्हटलं मंदिरला देखील जाऊन यायचं. तर म्हणून पटपट सगळं मी आवरून घेत होते. पटपट पूजा आवरून घेतली, कारण की मी जसं की म्हटले मला पूजा करायला खरंच खूप वेळ जातो. इतके देव असल्यामुळं ना पूजा करायला खूपच वेळ लागतो. ते मधल्या कळशीची तयारी करून घेत होते. मधला कळस मी असं त्याला मुकुटा वगैरे घालून छोटंसं ड्रेस म्हणजे घागरा वगैरे घालते आणि छान असं हे रोज मी असं घरात माझ्या सेंटरला ही पूजा असतेच असते. घरात असं छान वाटतं हे सगळं पूजा करणं, हे सगळं छानच वाटत होतं मला. कळस पूर्ण तयार करून घेतले आणि कळशीला असं सेंटरला मी बसवून घेतले. विठ्ठल आणि रुक्मिणीचा फोटो आहे मोठा घरी, त्यांच्यासमोर मी असं कळस पुसते आणि लाल कापड अंथरून त्याच्यावरती सगळे माझे देव ठेवत होते व्यवस्थित. आणि स्वामींची पूजा पण करून घेतली आणि बाजूलाच मी स्वामींची आज पूजा करणार होते. तर पहिला दत्तात्रेयांचं माझ्याकडे एक मूर्ती आहे ती ठेवली, त्याच्यावर एक छानसं आसन ठेवलं आणि त्याच्यावरती मी स्वामींना बसवणार होते. ते करत होते मी, खरं ते मला काहीच थोडंसं चांगलं वाटलं नाही, कारण की एकदम दत्तात्रेयांची मूर्ती पाठीमागं वाटत होती. म्हणून मी परत दत्तात्रेयांच्या मूर्तीला असं वरती करून घेतले आणि त्याच्यावरतीच स्वामींना आणि दत्तात्रेयांना त्या ह्याच्यावरतीच बसवलं. आणि दत्तात्रेयांच्या फोटोला म्हणजे सॉरी मूर्तीला छोटंसं असं किरीट होतं ते घातलं आणि स्वामींना छान असं सेंटरला बसवून पूजा करत होते. छान असं लक्ष देऊन करत होते, म्हणजे काहीच आज मला चुकवायचं नव्हतं. व्यवस्थित स्वामींचं सगळं व्यवस्थितच करायचं होतं आज. तर सगळं छान असं केले, फुलं वगैरे वाहिले.
छान अशी सगळी चारी साईड म्हणजे फुलं लावली स्वामींच्या समोर. त्यांच्या असं कसं अजून मी त्यांच्यासाठी असं मला वस्त्र वगैरे आणायचं आहे, ते इथं कुठं मिळतात बघते मी. आणि हे सगळं छान असं फुलं वगैरे घातली स्वामींना आणि दिवा वगैरे लावून घ्यायची तयारी लागली होती. तर हे बघा स्वामींची पूजा आज मी कशी केली. तर दिवा वगैरे लावला, स्वामींच्या पुढे पण तुपाचा दिवा लावला. आम्हाला इतकं काही देतात देव, तर त्यांच्यापुढं रोज तुपाचा दिवा तर लावायलाच पाहिजे. तर अगरबत्ती वगैरे लावून घेतली, स्वामींना पण ओवाळलं आणि सगळं बाहेर वगैरे लावून जाऊन तुळशीला वगैरे लावून आले. त्याच्यानंतर धूप कापूर वगैरे लावले, कापूर लावून घेतले. जे ह्याच्यामध्ये अक्षरशः एक तास निघूनच गेला, एक तास कसा गेला कळालंच नाही. तर सगळं व्यवस्थित आवरले आणि आता म्हटलं पूजा झाली आहे, घरचं पण आवरून घेते. आणि नैवेद्य केला होता आज भाकरी भाजीचा. आज म्हटलं भाकरी भाजीचा नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य झाल्यानंतर नाश्ता करायचा आणि पटकन बाहेर जाण्यासाठी निघायचं. तर मी चालले होते आता. आमच्याकडे ना हेल्मेट कंपल्सरी घालायलाच पाहिजे. हेल्मेट घातले तर निघाले मी आपली मंदिरला जाण्यासाठी. टाईम पण झाला होता, म्हटलं मंदिरला पहिला जाऊन येऊया सकाळीच. तर मंदिरला जाण्यासाठी निघाले. तर आता म्हटलं गाडी तर बाहेर आहे, बाहेर गाडी काढायला पाहिजे, म्हणून गाडी काढण्याची तयारी होती माझी. तिथंच मी आमच्या जिथं लावते तिथंच मी असे ओढून घेते गाडी, म्हणजे पटकन निघते. असं गाडी बाहेर काढायची तयारी. गाडी दारातच फिरून घेतली. तर गेटच्या बाहेर काढायची आहे गाडी. आता गेटच्या बाहेर काढते गाडीला. चला माझ्याबरोबर तुम्ही पण स्वामींच्या दर्शनाला. तर असंच मी निघाले स्वामींच्या दर्शनासाठी. हे आहे सिटीमध्ये. आता मी जाणार आहे सिटीमध्ये. आता सिटीमध्ये बापट गल्ली म्हणून आहे, तिथं कार पार्किंग आहे, तिथं आहे स्वामींचं मंदिर. तर मी निघाले. इतकी गर्दी असते सिटी म्हटलं तर ना, आजूबाजूला शॉप वगैरे खूप आहे, छान वाटते सगळं. आणि त्यांच्यामधनं मी आपली रस्ता काढत फास्टमध्ये चालले होते. तोपर्यंत इथं बघते तर काय रस्त्याचं बाजूला काम चाललं होतं. तर इथनं म्हटलं गाडी जरा स्लोच मारायचं. तसं करता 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 मी पोचले बापट गल्लीमध्ये आणि इथं आहे स्वामींचं मंदिर. तर इथं खूपच गर्दी होती आणि इथं कार पार्किंग असल्यामुळं सगळ्या कार पार्क असतात इथं सगळ्या आजूबाजूला आणि तिथंच आहे स्वामींचं मंदिर. तर गर्दी तर इतकी होती, बघू शकता तुम्ही. तसं करता करता मी स्वामींच्या पोचले आत आणि नमस्कार वगैरे केला, स्वामींना मागून घेतलं, सगळ्यांना सुखी ठेवा स्वामी, सगळ्यांच्यावरती तुमचा आशीर्वाद राहू दे.
हे वर्ष तुमच्या आशीर्वादाने सुरू होत आहे. तुमचा आशीर्वाद सगळ्यांच्यावरती असू दे म्हटलं. आणि तिथंच बाजूला एक गणपती, विठ्ठल रुक्मिणी, हनुमानचं मंदिर होतं, त्यांचं पण दर्शन घेतलं. आणि म्हटलं तिथं बघितलं तर प्रसाद वाटत होते स्वामींचा. चला म्हटलं आज खूपच चांगला दिवस आहे, स्वामींचा प्रसाद तर घेतल्याशिवाय तर घरी नाही जायचं. म्हणून नंबरमध्ये थांबले, खूप नंबर होता. म्हणलं खरं आज प्रसाद घेऊनच घरी जायचं. आणि हे बघा सगळे प्रसाद वाटत होते, तर त्या नंबरमध्ये थांबले. आम्ही पण प्रसाद घेतलो आणि प्रसाद खाल्लो तिथंच. म्हटलं खूप बरं वाटलं. आजच्या पहिल्या दिवशी स्वामींचा प्रसाद मिळणं खरंच भाग्याची गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. काही वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. असंच स्वामींची कृपा तुमच्यावरती राहू दे. परत भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.